देशभरात दिवाळीचा उत्साह आहे. दिवाळीसोबतच थंडीची चाहूल लागली आहे. हिंगोलीमध्ये थंडी जाणवतीये. शहरामध्ये दाट धुकं पाहायला मिळतंय. धुक्यामुळे रस्त्यांवरील दृश्यमानता कमी झाल्यानं वाहतुकीचा वेगही मंदावलाय.
आज Diwali आहे. Hingoli जिल्ह्यातल्या वातावरणात सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळते. आता हळूहळू थंडीची चाहूल जाऊ लागली आहे आणि हिंगोलीच्या वातावरणानं जे ते दाट धुक्यानं हिंगोलीचं वातावरण आपल्या पाहायला मिळतंय. मी सध्या Hingoli शहरातल्या रेल्वे ब्रिज परिसरामध्ये आहे. हिंगोलीच्या वातावरणामध्ये दाट धुक्यानं ताबा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघताय दूर दूरपर्यंत दाट धुकं पाहायला मिळतंय. सकाळी थंडी जाणवू लागलेली आहे, त्यामुळे हे वातावरण आरोग्यासाठी अत्यंत लाभकारक मानलं जाते. तर या धुक्याचा फटका शेतातील तूर पीक असो यासह भाजीपाला वर्गीय जे पिकं येतं त्या पिकांना सुद्धा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता Hingoli शहरामध्ये हळूहळू गुलाबी थंडी जे ते जाणू लागली आहे, त्यामुळे हिंगोलीकर सुद्धा सकाळी आता मॉर्निंग वॉकसाठी सकाळी सकाळी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Madhav Dipte, ABP Majha, Hingoli.